नमस्कार मित्रांनो, निघालोय बघा खरसुंडीला आज देवाला. आज पौर्णिमा आहे. सकाळी जाऊन वारी ही मागून आलो, चिंचणीला जायचं आहे म्हणून. उद्याच्याला आम्ही चिंचणीला जाणार आहे बघा. आमच्यासोबत कोणतं देऊन फर्स्ट टाइम येणार आहे बघा चिंचणीला.
येस, बिलकुल.
पूनम हाय आणि ताईला बी नेणार आहे बघा. ताईला गेल्या वर्षी नेलती, त्यामुळे ह्या वेळेस नेणार आहे.
इकडनं बघ ताय, पूनम ताय.
आव.
हा, तर आता आम्ही चाललो या खरसुंडीला, नाही का?
हाय हाय हाय.
नाथ बाबाला.
पौर्णिमेला आई अण्णा आलती, मग आम्ही जाणार आहे तिकडं. तात्या बी थांबला होता.
होय होय होय.
म्हणलं चला जाऊन येऊया, कुठला तर देव देव करून या, आहे का नाही?
<laughs> नाही तर काय. आणि मी आपण कधी बघितलं नव्हतं, म्हणलं एकदा दर्शन बी करून यावा, बघणं बी होईल, नाही का?
तात्या चिंचणीला जायचं आहे म्हणल्याला आवर्जून थांबला.
देवस्थान.
तात्या आज निघालो होतं.
होय होय होय.
तात्याच्या आईला आम्ही फोन करून सांगितलं की तात्या येत नाही 2 दिवस, तेव्हा तात्या जरा शांत राहिलं बघा.
<laughs>
<laughs>
घरनं आईची फोन येत होती.
कारण आईची माया ती आईचीच माया असते हो.
हा.
लय कॉल तात्याला झाला आईचा, अरे बाबा कधी येतोय कधी येतोय. मग शेवटी तात्यानं माझ्याकडे दिला बोलायला. मग मी सांगितलं आम्ही देवाला जाणार आहे असं असं चिंचणीला म्हणलं कर्नाटकात, तर येईल 2 दिवसाला.
हम्म. <laughs>
मग बरं बरं म्हणल्या.
हा, कारण की मी आईला काल सांगितलं होतं की मी उद्या येणार आहे म्हणून.
मी बी बोलली, माझी बी लई इच्छा होती आईला बोलायची तात्याच्या.
<laughs>
मी बी बोलली एकदाच.
आणि शेवटी तात्या किती जरी कुठेही राहिला सुखरूप राहिला तरी आईला शेवटी त्याची काळजी वाटत असते या.
हा, काळजी वाटणारच ना मग तर यार.
आई ती आई असते.
<laughs>
आमची बी नाही अशीच काळजी करायची, मी कुठं चाललो का बघा, सारखी फोन करायची. मुळात जाऊच देत नव्हती सारखी कुठं.
हम्म. <laughs>
आणि बघा ही अनुजा कशी नटले बघा. अनुजाला ड्रेस कसं दिसतोय सांगा.
अनुजा
ही फ्रॉक
बापूच दावा, बापूच होतं बाप.
कट झाली तापती.
ही अनुजाचा बघा कसा ड्रेस दिसतोय बघा. अनुजाचा हाय, बापूचा हाय, बापूचा बिन पलीकडे आणलाय बघा.
बापू इकडे बघ.
आणि माग
बापूची आई म्हणली आणला नाही हो, काही आणलाय आम्ही ड्रेस.
अनुराधा आणल्या बघा.
अनु कुठं आहे?
अनुराधा इथं उभा राहतो.
बघा अनुराधा सगळं चोळी खानाचा ड्रेस आहे त्यांना.
अनु कुठं आहे? हे बघा. होय होय होय.
पोरी पण शाळेतल्या अशा घालून गेले ते.
हा.
हा पोरीच बिन आम्ही ह्यात आणलंय सलगरीत नाही ऍडव्हर्टाईज करा गेलतो का दुकानाची, रवींद्र वस्त्र निकेतन, तिथनं आणले बघा 1400 रुपयाचे कपडे आम्ही.
बुधवार आहे आज. 1400चे कपडे आणले.
तर कशी दिसते अनुजा?
<laughs>
हाय कर अनु, हाय कर त्यात, हाय कर, हाय कर की.
हाय कर.
ए नकट्या बोलत नाही का तू?
हम्म.
हाय कर मग तुला तुला चॉकलेट द्यायचा, मग हाय कर
असू दे, काही विषय नाही.
बटाटा कशाला?
चॉकलेट आणो.
काय
ए आणो तुला हा चॉकलेट द्यायचं, मग त्यात हाय कर, हाय कर त्यात. हो का
कॅडबरी घ्यायची.
नको म्हणते ते.
कॅडबरी घ्यायची का? मग हाय कर. हो का? कोण दिसतंय का?
अनुच्या आधी त्या मामाला लागते कॅडबरी खायला.
<laughs> कोण त्याला कॅडबरी लय आवडते बघा.
हा, मला पण लई आवडते.
<laughs>
रात्री वडापाव घेतलं ती बाजूलाच ठेवलं आणि कॅडबरीच खाल्ली तात्यानं.
<laughs>
बाबाचं बाबाचं
बापू पाठीमागे रे बापू.
बापूराव काय चाललंय?
सगळं माहित आहे तिला.
<laughs> बापू ना मी सगळं चाललो यार.
बाबाचं नाही करते बापाचा. कोणता ते मग करमलं का तुम्हाला?
करमलं मस्त.
मस्त ना?
जायचं होतं गावाकडे. कालच मी आईला सांगितलं होतं की उद्या येतोय म्हणून, पण आता मी म्हणलं की आता नाही नाही, बिलकुल नाही यार.
हा हा हा. बोर झालं नाही ना तुम्हाला?
वरचं काही विषय नाही.
आमच्याकडे मारा नाही, तुमच्याकडे ऊस यायचं त्या भागात.
हा ना, नाही असं काही नाही.
आमच्याकडे सगळी दगड जायचे, तुमच्याकडे विहीर खाल्ली तरच तुम्हाला दगड बघायला भेटत असतील.
नाही. हा, आमच्याकडे पण दगड राहतात असं.
<laughs> आमच्याकडे सगळे माळाला दगड जायचे.
नाही नाही, असं काही विषय नाही.
दुष्काळी भाग.
आपल्यातच नाही तात्या, कुणाच्यात बी जाऊ द्या, समधीकडे रमून जात होता.
<laughs>
हाय हाय हो.
मग काय,
आपलं काय डोक्यावर घ्यायचं आहे कुणाला, निवांत राहायचं नाही का?
मग काय, काय जन्मात माणसाच्या.
बिलकुल या. <laughs> हो ना.
तुझं लग्न नाही म्हणून तसं वाटतंय तुला. लग्न झालं कुठं एक रात उजळा येत नाही, एवढं लक्षात ठेव.
<laughs> बरोबर आहे तुमचं.
लय कंडिशन वेगळी आहे. लग्न आ अगोदर राहायला पैसा पाणीच नसायचा, कुठं जायला यायचं म्हणलं तर
तुम्ही अगोदर तर कुठं राहत होता हो? अगोदर लग्नाच्या
हा हा, बरोबर आहे.
काम केल्याशिवाय एवढं अन्न नसायचं.
यस.
आई जात नव्हती कुठं, त्यामुळे तुम्ही जात नव्हता.
आणि एवढ्या पहिल्यांदा एवढ्या ओळखी पण नव्हत्या की.
मग काय ओळखी आता ह्या व्हिडिओमुळे ओळखी झाली.
ओळखी झाल्या ती.
तात्या तर कशाला आला असता, व्हिडिओ काढलेला असता तात्यानं, आपण व्हिडिओ काढला तात्या तर कशाला आला असता?
कशाला थांबलं असते तुम्हाला तरी कशाला तिकडे
हा बरोबर आहे ना,
त्याला
ओळखच झाली त्यांच्याकडे.
एकमेकाची मग ह्या सोशल मीडियाच्या
माहित झालं असता आपला पाहुणा इतक्या लांब आहे म्हणून.
<laughs> नाहीतर काय,
ह्यातनं ओळखी झाली.
नाही, तात्याला पोरगी आपण इकडचीच बघू, म्हणजे तात्या येते सारखा इकडं.
बिलकुल यार. हा, येणं जाणं होत जाईन आपलं बी, गाठी गाठी बिटी
आहे ना हो?
नाही नाही, तात्याला बघायला लागतं या, कुठं तर तात्याला गोतवावं लागतं या,
होत जाते.
इकडं आहे का नाही?
हा ना.
त्याशिवाय.
तात्या फिरायचा कमी येत नाही.
फिरलं तरी तुमच्याकडे येत जाईल बाईकला घेऊन नाही का?
हा.
बघा व्हिडिओ हाय, व्हिडिओ सेव्ह होतोय एवढं लक्षात ठेव. पुन्हा व्हिडिओ तू तू नाही रे का तुला हे व्हिडिओ शेअर करणार, त्यातला डायलॉग तेवढाच.
प्रूफ आहे प्रूफ.
नाही, बायको केल्या येतं, बायको येणार, बायको म्हणते चला बाय.
<laughs>
नाही, नवरा येणार का बायको रुसते आहे का नाही?
हम्म.
काय मामी बरं आहे का मग?
बरं आहे, बरं आहे.
बरं आहे काय?
मग मी देवाला जायचं म्हणून जेवली नाही.
एखाद्याची भक्तीच असती या.
जीव वाटलं नाही मला.
देवाने येऊन काय तर कानात सांगितलं असेल, बया उपाशी राहा.
मग तर.
देव नाही पण
नाही, मी जेवलीच नव्हती, मी स्वयंपाक करत होते, मग जायचं म्हणलं आम्ही कधीच जात नाही जेवाय.
मी पण वारी मागूस तर जेवण केलं नाही बघा. वारी कोण ते आम्ही दोघ जण जाऊन आलो.
नाही पण देव आम्हाला जेवण पावतो आहे का नाही आपल्याला? देव म्हणत नाही आम्हाला उपाशी राहा, आजारी पडचाल म्हणतो देव.
मग काय,
देव काय म्हणत नाही उपाशीच राहा आणि मग मी पावतो. मनात भक्ती पाहिजे.
मग काय
तात्याला सुद्धा ह्या वयात लय नाद आहे देवाचा.
नाद म्हणजे तात्याला ते
म्हातार माणसांना म्हातारपणात लागतो, तात्याला तरुणपणात नाद लागतो देवाचा.
अगं ते म्हातारा माणूस आहे, तात्या उगा म्हणते ती पूर्वज वंशच तात्या.
पूर्वजन्मीचा.
मला पण तात्याच म्हणायची माझ्या आहे बरं का, म्हणजे
म्हणून
भाऊजी म्हणते की अजून तातोबा म्हणते तर.
मला घरातले सगळे तात्याच म्हणते ती.
हा.
तातोबा.
आजोबा म्हणजे आजोबा मा हाय बघा मी.
नाही, मला बी नाही का वडिलांची आजी होती ना, असं म्हणतात की तिचं नाव मला आलं नाही का, असं म्हणजे काय म्हणतात ना ते पोटाला पोटाला आलं, हे जुनं काहीतरी आहे ना परंपरा.
कोंडाबाई नाव होतं का?
कोंडाबाई नाव होतं तिचं, वडिलांच्या आजीचं.
हा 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 हा
मग त्याच्यामुळं ना माझं नाव कोंडराम ठेवलं.
गाडीला हलतोय.
बरोबर आहे.
नाही, तोंड गोळा करतो.
काय पडलं? मोबाईल?
मोबाईल.
काय पडतंय तात्या?
मोबाईल पडला माझा.
दोन पडलं का?
तात्याचा मोबाईल.
नाही नाही, एकच पडलं ना.
मला बी वाजलं होतं.
It's okay. हा, हो का?
हा.
नाही, एक आहे, आहे, एक आहे.
दोन्ही पण पडलं. आहे का, आहे का?
नीट ठेवा, नीट ठेवा फोन.
तर मित्रांनो, आम्ही आलोय बघा आता गावाच्या जवळ जवळ.
तुमचा मोबाईल धरल्या ना तात्याचा पडायचा.
हा.
बायकोला साडी इकडे घातली का तीच घातली?
नाही, जांभळी घातली.
माया लेखी लय नटलाय आज.
कुठं लय नटलोय?
मायलेज नटला आज.
काय नटलोय?
जुन्या साड्या घालून बसली.
हा? आईनं घातली तिच्या वरमायपणाची साडी.
सगळ्यात आणि आमचे नटले बघा लय.
हा, ही बघा.
आहे ना रे? आणि हो, दीदीला घ्यायची का शाळेत ना आता? हा, मोनाला
अनुजा टकोरी बसवायची तिला हो दीदीला.
बसवायची कुठं आता, गाडीत जागाच नाही.
डोक्यावर, अनुच्या डोक्यावर.
आणि डोक्यावर.
अनुजा डोक्यावर पटा बसाना झालाय.
अरे देवा.
17 वेळा केस इसकाटले तिने काढून घालून.
अनुजीव कसल्याही परिस्थितीत केस कापायची उद्याला, नाही जमलं तर आजच कापा.
आज तेल लावलंय हो.
होय, उद्या सकाळ सकाळ तर कापा लागते ते.
केसामुळंच गोड दिसतोय जरा. केस लईच रुपये झाले. पोटा तर कोणत्या मुलकात
तात्या, मग कसं आहे आमचं गाव?
मस्त आहे की.
लावलाय बघा की काढून नीट लावलेला.
बरं आहे का?
तुमच्याकडे आहे का अशा चिलारे येड्या बाबळे?
गावाला काय कसले शेजारी म्हणजे आहेत की.
आमच्या गावात सगळे येड्या बाबळे जायचे.
आमच्याकडं पण आहेत नदीच्या कडेला कडनं.
नदी इकडं गावात येड्या बाबळी
नदी आहे का तुमच्या गावापाशी?
गावात नाही ती.
आगळ्यात होत्या लय लांबचं काढलं त्याला बघत.
व्हिडिओमुळे एक फायदा झाला की ओळखीला झाले तात्या.
मग ते येड्या बाबळे म्हणतात ते.
हा, मग तर यार, खूप ओळखी झाल्या.
सोशल मीडियाची खरंच ताकद लय डेंजर आहे.
खूप डेंजर लागत. आणि सोशल मीडियावर नाही का, लहान क्रिएटर असो, मोठा क्रिएटर असो, कधी कुणी कुणाला कमी लेखू नये.
कुठं लावलंय तिने पट्टा? नीट लाव.
घेताय का यायला उशीर होईल
बरोबर आहे.
कारण की सोशल मीडियात एवढी ताकद आहे ना, तर ते कोणाचा कधी कायापालट होईल सांगता येत नाही.
मला. अनुला लावा बोलवायला चप्पल घालून.
तर मित्रांनो बघा, शाळा जवळ आलोय आता.
शाळा का इकडे आहे पोरांची.
पोरांची शाळा आहे बघा आमच्या इकडं.
कोण जातंय बोलवायला?
आणू लाव. तू जाते, मी जाते म्हणती.
मी मी
जाते का बोलवायला?
आनंद बोलून जा. कुठं जायचं म्हणतील? तिला वर्ग माहित आहे.
हा म्हणती.
कुठं जायचं म्हणशील?
चप्पल घालायला लागल.
ऐ, घाल चप्पल, चप्पल आहे का?
इथं चप्पल आहे.
बापू चप्पल ती रानूची ती.
करू स्टॉप व्हिडिओ.
हा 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 करा.
आणून चप्पल दिली. ए, तू कुठं चालली? थांब.